हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 29, भाग 2.
तर प्रेक्षक हो, मागील भागात आपण याच श्लोकावर चर्चा करताना परमशांती मिळवण्यासाठी भगवंतांनी सांगितलेल्या शांतीसूत्रातील तीन गोष्टींपैकी एका गोष्टीवर म्हणजे भगवंतच परमभोक्ता आहेत यावर चर्चा केली. आज आपण त्यातील राहिलेल्या दोन गोष्टींवर क्रमाक्रमाने चर्चा करू.
तर प्रेक्षक हो, परमशांती प्राप्त करण्यासाठी भगवंतांनी सांगितलेल्या शांतीसूत्रातील दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे जाणणं गरजेचं आहे की भगवान श्री कृष्णच सर्व ग्रहलोकांचे आणि त्यामधील देवी देवतांचे अधिपती आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. म्हणून आपण बघतो की या जगामध्ये भगवंतांशिवाय इतर कोणीही स्वतःला भगवंत म्हणून घोषित करू शकत नाही, कारण श्री कृष्णच सर्व ब्रह्मांडांचे अधिपती आहेत, नियंत्रक आहेत.
ज्याप्रमाणे एखाद्या कंपनीमध्ये आपण मॅनेजर असू आणि तेथील एखादा कामगार जर तो आपल्या कंपनीचा मॅनेजर आहे असं घोषित करत असेल तर त्या कामगारावर सक्त कारवाई केली जाते. त्याचप्रमाणे भगवंतांशिवाय इतर कोणीही मी भगवंत आहे अशी घोषणा करू शकत नाही. म्हणून समस्त राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक इत्यादी कर्मे भगवान श्रीकृष्णांनाच प्रसन्न करण्यासाठी केली जावीत.
म्हणून तर सर्वच्या सर्व देवी देवता ही भगवान श्रीकृष्णांच्या आदेशाचे पालन करतात, कारण कोणीही भगवंतांसमान किंवा भगवंतांपेक्षा श्रेष्ठ नाही. कारण कोणतेही लोक, मग ते 3/4 आध्यात्मिक लोक असोत की जे श्रीकृष्णांच्या अंतरंगा शक्तीचे प्रकटीकरण आहे, जे गोलोक, वृंदावन आणि वैकुंठ अशा दोन भागात विभागलेले आहेत,
किंवा 1/4 भौतिक लोक असो की जे भगवंतांच्या बाह्य शक्तीचे प्रकटीकरण आहे, की जे असंख्य ब्रह्मांड समूहांचे संमिश्रण आहे, त्याही सर्वांचे आणि त्यांच्या अधिष्ठाता देवतांचेही स्वामी भगवान श्रीकृष्णच आहेत. इंद्र, चंद्र, सूर्य, ब्रह्मा, शिव हे सर्व भगवान श्रीकृष्णांचे सेवक आहेत. हे संपूर्ण जगत, ब्रह्मलोक, शिवलोक, इंद्रलोक, असुरलोक, पृथ्वीलोक सर्व काही भगवंतांचेच आहे. ही अशी एक नाही तर अनेक ब्रह्मांडे आहेत, सर्व काही भगवंतांचंच आहे. हे जेव्हा आपल्याला समजेल आणि आपण हे ओरबाडून खाऊ नये तर ते सर्व काही भगवंतांच्या सेवेमध्येच लावलं पाहिजे हे समजेल आणि आपण तसे करू तेव्हा आपण शांतीचा अनुभव करू.
नाही तर सरकारची संपत्ती हिसकावून घेतली तर आज नाही तर उद्या मनुष्याला शिक्षा मिळणारच असते, अशा विचारांनीही तो अशांत राहतो. म्हणून आपण दुसऱ्या कोणाची कोणतीही गोष्ट स्वतःची मानून हिसकावून घेऊ नये, कारण त्याने ती केव्हा तरी परत काढून घेतली जाईल या विचाराने मनुष्य अशांत राहतो. म्हणून आपण सर्व काही भगवंतांचंच आहेत हे स्वीकारून ते त्यांच्याच सेवेत लावून तेव्हा आपण शांत होऊ.
म्हणून तर जेव्हा जेव्हा भूमिदेवीवर काही संकट येतात तेव्हा भूमिदेवी मदत मागण्यासाठी जेव्हा ब्रह्मदेवांकडे जाते तेव्हा ते म्हणतात की सृष्टीची निर्मिती करणं हे माझं काम आहे, परंतु सृष्टीचं पालन करणं हे माझं कार्यक्षेत्र नव्हे. म्हणून मग ते सर्व देवी देवता भगवान विष्णूंकडे जातात, कारण तेच भूमिदेवीचे सर्वांचे पालन करते परमेश्वर स्वामी आहेत. म्हणून देवतांची पूजा सोडून जर कोणी श्रीकृष्णांची पूजा करू लागले तरीही सर्व देवी देवता त्यांच्यावर प्रसन्नच होतात, कारण सर्व देवी देवता ही भगवंतांचीच तर पूजा करतात.
तसेच देवी देवतांमधील सर्वश्रेष्ठ ब्रह्मदेव आणि शंकर यांच्यापेक्षाही भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ आहेत. म्हणून तर शिवजी देखील हरिनामाचाच जप करतात. म्हणजे काय, तर सर्व नियंत्रकांचे नियंत्रक भगवान श्रीकृष्णच आहेत. तसेच भगवंत भाग्यदेवता लक्ष्मीचेही स्वामी आहेत. म्हणून लक्ष्मीची नारायणांसह आराधना केली पाहिजे. आपल्या धनाचा उपयोग लक्ष्मी नारायणांच्या सेवेत केला तर मनुष्य आपोआपच ऐश्वर्यशाली जीवन जगतो. परंतु जर मनुष्य रावणाप्रमाणेच लक्ष्मीचा उपभोग घेऊ इच्छित असेल तर भौतिक प्रकृतीच्या नियमांद्वारे त्याचा निश्चितच विनाश केला जातो आणि त्याच्याकडील थोडीफार संपत्ती देखील हिरावून घेतली जाते.
म्हणून कोणीही कोणत्याही गोष्टीवर स्वतःची संपत्ती म्हणून अधिकार दाखवू नये. आपण ज्या संपत्तीवर आपला अधिकार दाखवतो ती वस्तुतः श्रीकृष्णांच्या स्वामित्वाची आहे. परमेश्वराने आपल्याला जे जे काही विभागून दिलेलं आहे त्यातच आपण संतुष्ट राहावं, दुसऱ्यांच्या संपत्तीवर आक्रमण करू नये. हेच विचार जगाला शांततेकडे घेऊन जातील.
तिसरी जाणण्याजोगी गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्णच परमभोक्ता परमस्वामी असूनही तेच आपले परमहितचिंतकही आहेत. कारण पहिली गोष्ट म्हणजे केवळ कृष्णच आपल्या सर्व आवश्यकतांची पूर्ती करू शकतात, कारण श्रीकृष्णच आपल्या सुखदुःखांबद्दल म्हणजे आपल्या भूत वर्तमान भविष्याबद्दल जागरूक आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीकृष्णच आपल्या सर्व दुःखांचा नाश करण्याची क्षमता ठेवतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचा हेतू आपल्याला शाश्वत आनंद देण्याचाच असतो.
म्हणजे भगवान श्रीकृष्णच प्रत्येकाचे परिपूर्ण हितचिंतक आणि सर्वोत्तम मित्र आहेत. म्हणून हिरण्यकश्यपूच्या क्रूर दंडामुळे विविध ग्रह लोकांच्या लोकपालांसह अखिल प्रजा दुःखी, कष्टी आणि पीडित झाली होती. तेव्हा त्रस्त आणि भयाक्रांत अशा त्या सर्वांना अन्य कोठेही आश्रय न मिळाल्यामुळे ते सर्वजण शेवटी भगवान विष्णूंना शरण गेले. म्हणून आपण जर अगदी प्रारंभीच परममित्राच्या म्हणजे श्रीकृष्णांच्या आश्रयास गेलो तर आपल्यावर कधीही संकट येणार नाही.
तसेच श्रीकृष्णच जीवांची सामाजिक, धार्मिक, आर्थिक परिस्थिती वेगवेगळी असली, कोणी भक्त असला किंवा अभक्त असला तरी सर्वांप्रती समदृष्टी ठेवून सामाजिक, कौटुंबिक मैत्री पलीकडे आपल्या सर्वांचे सुहृद म्हणजे परममित्र, परमबंधू, परमहितचिंतक आहेत हेही आपण जाणले पाहिजे. कारण भगवंत इतके प्रेमळ आहेत की मायेच्या राज्यात अनंत शरीरांमध्ये, उदाहरणार्थ जलचरांच्या, चार पाय असणाऱ्यांच्या, पक्ष्यांच्या, मनुष्यांच्या इत्यादी अनंत शरीरामध्ये अनंत काळ भ्रमण करणाऱ्या प्रत्येक बद्ध जीवाच्या हृदयात परमात्मा रूपात सतत स्थित होऊन ते त्यांना सहाय्य करीत राहतात आणि सहनशील होऊन ते जीव पुन्हा भगवत धामात येण्याची प्रतीक्षाही करत राहतात.
अशा प्रकारे भगवंत प्रत्येक जीवाच्या शाश्वत सुखासाठी सर्वतः प्रयत्न करीत असतात. जर आपण श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या मूळ आंतरिक संबंधाला जागृत करू शकलो, सर्व काही आपल्या जीवलग मित्राच्या म्हणजे श्रीकृष्णांच्याच नियंत्रणात आहे याची जाणीव करून घेऊन सर्वत्र त्यांनाच पाहू शकलो, तर भौतिक जगातील आपली दुरावस्था संपुष्टात येईल.
कारण भगवंतच आपल्या माता अथवा पित्याप्रमाणे आपले शाश्वत हितचिंतक असतात. मुलांनी कितीही अपराध किंवा चुका केल्या तरी आई वडील सदैव त्यांचं हितचिंतन करीत असतात. त्याचप्रमाणे आपण इतके अपराध केलेले असूनही आणि भगवंतांच्या इच्छेचा अपमान केलेला असूनही आपण जर त्यांना केवळ शरण गेलो तर ते भौतिक प्रकृतीच्या क्लेशांपासून आपली त्वरित मुक्तता करतात आणि संपूर्ण विश्वच सुखमय वाटू लागते. तेव्हा आपण त्वरित शांती प्राप्त करू शकतो.
तसेच जे त्यांची भक्ती करतात त्यांनाही आणि जे करत नाहीत त्यांनाही ते सूर्यप्रकाश, ऑक्सिजन, हवा, पाणी सर्व काही पुरवित आहेत की कधीतरी आपण त्यांची भक्ती करू या आशेनं. म्हणून मनुष्यानं श्रीकृष्णांशी मैत्री करावी, कारण त्यानं त्याची कधीच फसवणूक होणार नाही आणि त्याला आवश्यक ते सर्व सहाय्य प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णच मनुष्याचे एकमेव खरे हितचिंतक आहेत, कारण या भौतिक जगात केवळ विविध शरीररूपी वेष्टनांचा परिणाम म्हणून तथाकथित समाज, मैत्री, प्रेम इत्यादींचे अस्तित्व आपल्याला आढळून येते. हे तथ्य आपण जाणले पाहिजे आणि आपण पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचाच आश्रय घेतला पाहिजे, कारण तेच आपले शाश्वत प्रिय हितचिंतक आहेत.
म्हणून सर्वश्रेष्ठ शांतीसूत्र केवळ हेच आहे की भगवान श्री कृष्ण हे सर्व मानवी कार्यांचे भोक्ता आहेत. म्हणून भौतिक प्रकृतीच्या आधिपत्याखाली असतानाही कृष्ण भावना भावित होऊन आपण सर्व काही भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये अर्पण केले पाहिजे, कारण ते सर्व ब्रह्मांडांचे, ग्रहलोकांचे आणि त्यामधील देवी देवतांचेही अधिपती आहेत. त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही आणि केवळ तेच आपले परमहितचिंतकही आहेत. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की तेच सर्वांचे ईश्वर आहेत, सर्वांचे नियंत्रक आहेत आणि आपण इतरांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न न करता आपण आपली स्वतःची इंद्रिये नियंत्रित करून त्यांना श्रीकृष्णांच्या आपल्या परमहितचिंतकाच्या सेवेत लावल्याने आपण परमशांती प्राप्त करू शकतो.
उदाहरणार्थ, जेव्हा आपण हरिनामाचा जप करतो तेव्हा आपण आपल्या जिव्हेद्वारे जप करतो, कानाद्वारे त्याचे श्रवण करून, मनाद्वारे त्यावर लक्ष केंद्रित करून, हृदयाद्वारे ते गांभीर्याने घेऊन, अन्न भगवंतांना भोग दाखवून, नोकरी व्यवसायातून मिळालेले धन भगवंतांच्या मंदिर निर्माण कार्यामध्ये, प्रसाद वितरणामध्ये लावून, भगवंतांनी दिलेल्या 24 तासातील काही वेळ भगवंतांसाठी देऊन, भगवंतांचे आभार मानून परमशांती प्राप्त करू शकतो. हेच शांती सूत्र आहे.
परंतु आपण बघतो की परमशांती प्राप्त करण्याचा हा साधा सोपा उपाय सोडून लोक वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मकांड, कर्मयोगाच्या, ज्ञानयोगाच्या, अष्टांग योगाच्या पायऱ्या चढत चढत शेवटी भक्तियोग न समजून घेताच शरीर सोडून देतात. आपल्याला माहीत आहे की आपण पायऱ्या चढत गेल्याने थकणार आहोत, तेव्हा मग आपण लिफ्टचा उपयोग करणं जास्त सोयीस्कर ठरतं की नाही?
मग आपण तळमजल्यावर जरी असलो, म्हणजे कोणत्याही अवस्थेत असलो, पापी किंवा ज्ञानी असलो, तरीही भगवंतांच्या नामाचा जप करून, भगवद्गीता भागवताचं वाचन श्रवण करून या लिफ्टद्वारे भक्तियोगाच्या सर्वोच्च स्थानावर तत्काळ पोहोचू शकतो.
जेव्हा आपण हे जाणतो आणि भगवंतांची सेवा करतो तेव्हा आपण कृष्ण भावना भावित होतो. जितक्या प्रमाणात आपण कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतो तितक्या प्रमाणात भौतिक प्रकृतीच्या तावडीतून सुटतो आणि दुःखांपासून मुक्त होऊन आध्यात्मिक परमशांती प्राप्त करतो.
उदाहरणार्थ विमान जेव्हा जमिनीवर असतं तेव्हा त्या विमानात बसूनही सर्व गोष्टी आहेत तेवढ्याच मोठमोठ्या दिसतात. परंतु जेव्हा ते विमान आकाशात उडू लागतं, हळूहळू वर जातं, तेव्हा शहर किंवा शहरातील इमारती काडीपेटीसारख्या छोट्या छोट्या दिसू लागतात. आणि जेव्हा ते विमान उंच आकाशामध्ये उडू लागतं तेव्हा जमिनीवरील काहीही आपल्याला दिसत नाही.
त्याचप्रमाणे कृष्ण भावनेच्या सुरुवातीच्या स्तरावर आपल्याला भौतिक समस्या मोठ्या वाटतात, परंतु जसजसे आपण कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू तसतसे आपल्याला त्या समस्या छोट्या छोट्या वाटू लागतात. आणि जेव्हा आपण शुद्ध भक्त बनू तेव्हा भौतिक संसारातील कोणतीही समस्या आपल्याला समस्या वाटतच नाही आणि मग आपण परमशांती प्राप्त करतो.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णच वास्तविक भोक्ता, अखिल विश्वामधील यच्च यावत वस्तूंचे स्वामी आहेत ही वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे. आणि एवढं सगळं असूनही भगवान श्रीकृष्ण सर्व जीवमात्रांचे सर्वात घनिष्ठ आणि सर्वश्रेष्ठ मित्र, हितचिंतकही आहेत हे ज्ञान प्राप्त करून परमशांती मिळवली पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा सार बघू.
जीवनात कृष्ण भावनेचा स्वीकार करून आपली प्रत्येक गोष्ट भगवान श्रीकृष्णांच्याच सेवेत लावूयात आणि सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करून नित्य आनंदी, शांत आणि ज्ञानपूर्ण जीवन जगूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.